सर्व धर्म, सर्व पंथाचे सर्वच कलावंत या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये हजर होते. कारण महापुरुषांनी आपल्याला एकच शिकवलं का मनुष्य हे एकच जात आहे, याच्या पलीकडे कोणतं काही नाही. आणि या देशामध्ये विभाजन करण्याचं काम ज्याही लोकांनी केलं, जाती जातीमध्ये भांडण, जाती होत्याच नाही, मुळातच नव्हत्या, त्या स्वतःच्या स्वार्थाकरता त्या फाळल्या गेल्या, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आपल्याला त्या इतिहासामध्ये जायचं नाही, वेळ कमी आहे. पण खऱ्या अर्थाने लोककला सेवा मंडळाचा हा विचार मी नेहमी सांगतो की लोककला सेवा मंडळामध्ये कुठलीही प्रकारची जात, धर्म, पंथ काही नाही. आणि या देशामध्ये असलेला 145 करोड जे लोक आहेत ते सर्वच कलावंत आहेत. स्वामी विवेकानंदांनी म्हटलं आहे का, "Education is the manifestation of the divinity present already in man." ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या महापुरुषांनी हा देश घडवला, छत्रपती शिवाजी महाराज, सयाजीराव गायकवाड, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, लोकमान्य टिळक, दामोदर सावरकर, हे जे महापुरुष या ठिकाणी होऊन गेले, इंदिराजी गांधी, या लोकांनी खऱ्या अर्थाने हा देश घडवला. आणि या देश घडवला हे त्याच मानसिकतेचे होते. कधी त्यांनी स्पृश्य व अस्पृश्यामध्ये विभाजन केलं नाही आणि कधी त्यांनी त्या विभाजनामध्ये ते गेले नाही. वास्तविक पाहता ही दरी कमी व्हावी याच मनस्थितीमध्ये ते शेवटपर्यंत राहिले आणि डोळे मिटतपर्यंत त्यांनी काम केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने अनेक संस्था या ठिकाणी, या महाराष्ट्रात अनेक राजकीय पक्ष काम करते. या देशामध्ये एखाद्या महिलेवर जर अत्याचार होते तेव्हा आपण पाहतो की अनेक संघटनेच्या फलकावर वाघ असते, सिंह असते, बिबट्या असते आणि चौका चौकामध्ये केक कापताना तलवारी आपल्याला दिसते. तिथे भैया, राजा, हा, असे हे वेगवेगळ्या प्रकारचे नावं असते. हे कुठं जाते हो मग आता? एखाद्या महिलेवर जर अत्याचार झाला ते वाघ, बिबट्या, सिंह संघटनेवर टाकण्याचे लोक जाते कुठं? आणि चौरस्त्यावर तलवारीनं केक कापणाऱ्या फोटो जेव्हा लावत्या फलकावर, तेव्हा भाई, दादा ते कुठे जाते?
हे काय येत नाही तुम्हाला सांगतो, फक्त हे स्वार्थासारखे बाहेर येते, नाही तर आपल्या बिळामध्ये दबून राहते. अशी स्थिती आता समाजाची आहे. समाजा भावना शून्य झाला आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, हे जनतेचे शोषण करणारे लोक आहे, यांनी कधीच पोषण केलं नाही. हे फक्त 5 वर्षानंतर स्वार्थासाठी बाहेर निघते त्या बिळातून, आणि एकदा बिळात गेले की दुसरं इलेक्शन येतपर्यंत पुन्हा येत नाही. काही तुमचं घेणं देणं नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो का जे काम महात्मा ज्योतिबा फुलेने केलं, जे काम शाहू छत्रपती शाहू महाराजांनी केलं, जे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, त्या विचारावर आपल्याला काम करायचं आहे. आज समाज हा भावना शून्य झाला. समाजामध्ये संस्कार नावाची चीज राहिली नाही. आणि म्हणून आमच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आमची एकच सांगणं आहे का आम्ही 64 कला जपतो, कारण 64 कलेमध्ये संस्कार होतात. संस्कारामध्ये माणसं घडायची, पिढी घडायची. परंतु आता समाजा भावना शून्य झाला आणि भावना शून्य समाजामध्ये परिस्थिती अशी झाली आहे की येणारी पिढीला कुठल्याही प्रकारचा संस्कार झाला नाही. संस्कार हा शब्द आता शब्दकोशामध्ये कैद झाला आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो का लाख गर्दी भोवताली पोरका माणूस तरी आणि स्तब्ध झाले स्पंदाने पण धावते माणूस तरी, यंत्रात गाठली नाती पोरकी आहे विराणी, अशी स्थिती या समाजाची झाली आहे. हे भावना शून्य स्थिती जर आपल्याला खऱ्या अर्थाने 50, 60, 100 वर्षाचा जर समाज तुम्हाला घडवायचा असेल तर लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून आपल्याला या देशामध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सावंगी या गावची आहे. आणि म्हणून जेव्हा केव्हा या संस्थेचा इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये सावंगी हे गाव प्रामुख्याने नंबर 1 वर त्याची नोंद आहे. एवढा मोठा गौरव या ठिकाणी मिळाला. फलकाचं जेव्हा उद्घाटन झालं आणि आम्ही जेव्हा तिथनं निघालो शेतकी गावाकडे यायला, म्हणजे एवढा आनंद वाटला मनामध्ये की मी चर्चा करत होतो प्रमोद भाऊसोबत, सर्व आमच्या सहकारी सर्वांसोबत, आपल्या जीवनामध्ये याच्यासारखा चांगला आनंद कोणता असू शकतो, कोणताच असू शकत नाही. आणि साने गुरुजींनी सांगितलं का एकच धर्म जगाला प्रेम पावले, हेच आहे, एकच धर्म आहे, एकच पंथ आहे. ठेवून 64 कला आपल्याला जिवंत ठेवायची आहे. आणि 64 कला जिवंत ठेवल्यानंतर याच्यातून आपल्याला सामाजिक क्रांतीची ज्योत खऱ्या अर्थाने घडवायची आहे. येणारी पिढी घडली पाहिजे. येणाऱ्या पिढीला वडिलाचं, आईचं, काकूचं, काकाचं, मामाचं, दादाचं, आजोबाचं, आजीचं आकर्षण असलं पाहिजे. आज काही आकर्षण नाही. ती पिढी आपल्याला घडवायची आहे. मला वेळ कमी आहे, पण खऱ्या अर्थाने आपलं सर्वांचे खूप खूप मनपूर्वक मी स्वागत करतो की आपण एवढा मोठा चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला. मी तुम्हाला सांगतो, प्रमोद भाऊ या ठिकाणी, धनगरीचे सर्व मंडळी आहे. एक दिवस या देशामध्ये या संघटनेच्या माध्यमातून क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत ह्या संस्थेचा विचार राहणार आहे. तुम्हाला एकच सांगतो का, मला जरी इथं आज 70-80 सर्व माझ्या आई बहिणी दिसत असल्या तरी मला एवढं माहीत आहे का या 70-80 आई बहिणीची ताकद 70-80 हजार लोकांची आहे. कारण एक माणूस लाख लोकांना भारी राहते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की 100 भाषणं देण्यापेक्षा कलाकारांचं एक गीत जरी कलाकारांनी लिहिलं तर 100 भाषणाला एक गीतात काफी असते. आणि म्हणून आपण एवढे कलाकार आहोत का 70-80 माझ्या महिला आई बहिणी जरी असल्या असल्या तरी आपण लाख लोकांचे भारी आहोत. आपला प्रवाह इथंच थांबणार नाही. खूप ताकदीनं आमच्या सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या ताकदीनं हा विचार या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये आम्ही चित्र बदलवल्याशिवाय राहणार नाही. एवढीच आपल्या सर्वांच्या मदतीनं, एवढीच या ठिकाणी या प्रसंगी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आमचा सर्वांचा मानसन्मान या ठिकाणी केला. आपले पुनश्च आभार मानतो. जय हिंद, जय भारत.